नमस्कार, जय हिंद. मी Vilas Chavan. आपण आता ई ऑफिसमध्ये आलेले पत्र क्लोज कसे करायचे आहे या प्रकारची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. यासाठी आपण आपल्या संगणकामध्ये कोणतेही एक वेब ब्राउझर ओपन करून e office dot Mahapolice dot G O V dot in he website टाकून आपण आपल्या ई ऑफिसच्या लॉग इन प्रोसेसप्रमाणे आपण लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर याप्रमाणे पेज दिसेल. या ठिकाणी आलेले पत्र पाहण्यासाठी किंवा सर्व आपले ई ऑफिसवरील सर्व कामकाज हे ई फाईलमध्ये आहे, यासाठी आपण ई फाईलवर क्लिक करायचं आहे आणि यानंतर receipt समोरच्या इनबॉक्स यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला आलेले पत्र हे दोन ठिकाणी दिसतील, receipt समोरचे इनबॉक्स आणि दुसरे म्हणजे हे रिसिवलेले रिसिवड लेटर या ऑप्शनमध्ये. अशा या दोन ठिकाणी आपल्याकडे आलेले पत्र दिसतील. तर आपण आता receipt समोरच्या इनबॉक्समध्ये आपल्याकडे आलेले पत्र कसे क्लोज करायचे आहे त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूया. इनबॉक्सवर क्लिक केल्यानंतर आलेले पत्र पाहण्यासाठी receipt नंबरवर क्लिक करायचं आहे आणि या प्रकारे आपण पत्र ओपन करून घ्यायचे आहे. आणि ओपन करून घेतल्यानंतर ते पत्र क्लोज करायचे असेल तर म्हणजेच या पत्रावर आपली कारवाई झालेली असेल किंवा हे पत्र जर आपल्याला माहितीस्तव प्राप्त झालेले असेल किंवा या पत्राचे पत्राची आपण प्रिंट काढून संबंधितांना दिलेली असेल तर आपण ते पत्र क्लोज करायचे आहे, म्हणजे ते आपल्याकडे पेंडिंग राहणार नाही. यासाठी सर्वांनी आपल्या लॉग इनला रिसीटमध्ये प्राप्त झालेले पत्र हे क्लोज करायचे आहेत. पत्र पाहण्यासाठी आत्ता आपण जसं पाहिलं आहे receipt नंबरवर क्लिक करून पत्र ओपन करायचे आहे आणि ते पाहून क्लोज करायचे आहे. तर या ठिकाणी पत्र ओपन करूनही पत्र क्लोज करता येते. या ठिकाणी पत्र ओपन झाल्यानंतर हे जे क्लोज ऑप्शन आहे या ठिकाणी रिमार्कमध्ये रिमार्क टाकून ओके ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पत्र क्लोज होते. आणि दुसरे म्हणजे हे जे समोरील कम्प्युटर नंबर समोरील जे चेकबॉक्स आहे ते राईट केल्यानंतर हे जे क्लोज ऑप्शन आहे क्लोज या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण जे पत्रावर कारवाई केलेली आहे ती कारवाई या रिमार्कमध्ये टाकायची आहे आणि रिमार्कमध्ये कारवाई केलेली माहिती टाकल्याच्या नंतर ओके ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याप्रमाणे आपण आपल्या लॉग इनवर आलेले पत्र हे क्लोज करायचे आहे. हे पहा, उजव्या बाजूला दिसत आहे सक्सेसफुली क्लोज, म्हणजे आपण आपल्याकडे आलेले पत्र हे सक्सेसफुली क्लोज केलेले आहे. तर क्लोज केलेले पत्र हे जर आपल्याला नंतर लागत असेल किंवा नंतर पाहायचे असेल तर ते आपल्या लॉग इनवरून सध्या डिलीट झालेले नाहीत, परंतु आपल्याकडे ते पेंडिंग आहे असे दिसणार नाही, त्यासाठी ते पत्र क्लोज करायचे आहे. जर हे क्लोज केलेले पत्र परत आपल्याला पाहिजे असेल तर रिसीटमध्ये क्लोज्ड या ऑप्शनमध्ये क्लोज विथ मी या ठिकाणी ते पत्र क्लोज केलेले आपल्याला दिसेल. अशा प्रकारे आपण हे पत्र क्लोज करायचे आहे. धन्यवाद.